हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. बोला बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला. बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला मित्रांनो. काहीच नाही. बोला बोला मित्रांनो, कसे काय? कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक करायला विसरू नका अजिबात. बोला, वरती दोघे जण. लाईक करा मित्रांनो, शेतकरी मित्राला लाईक करा. आपण आता खत टाकलेलं आहे कपाशीला, तिसरा डोस मित्रांनो. लाईक करा, कमेंट करा, बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. कशी आहे पहाटी कमेंटमध्ये सांगा मला कपाशी. बोला. बोला मित्रांनो, शेतकरी मित्राला बोला, दोन शब्द बोला, गोड बोला. लाईक केली, धन्यवाद भाऊ. कमेंट करा, लाईक केली तर आम्हाला कळू द्या कुठून बोलता, काय बोलता. लाईक केली तर शेतकऱ्या सांगतो दोन शब्द बोला. बोला मित्रांनो, सांगा कपाशी कशी आहे कमेंटमध्ये कळू द्या आम्हाला.
मित्रांनो, आपण तिसरा डोस टाकलेला आहे कपाशीला. त्याचा आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, आपण तो चॅनलवर टाकून दिलेला आहे आपल्या. सर्वांनी बघा तो. आपण तो चॅनलला टाकलेला आहे तिसरा डोस खताचा. त्याच्यात काय काय वापरला आपण तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये कळन. ते व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तुम्ही. तो त्या व्हिडिओमध्ये माहिती तुम्हाला. बोला मित्रांनो. आपण ते टाकलेला आहे, अपलोड केलेला आहे व्हिडिओ, ते शेवटपर्यंत पहा. त्याच्यात काय काय माहिती आहे तुम्हाला सगळी कळेल त्याच्यात. मित्रांनो, हे अशा प्रकारे आम्ही खत टाकलेलं आहे. तुम्हाला खताचं दाखवतो टाकलेलं. बोला. अशा प्रकारे आपण खत टाकलेलं आहे. अशा प्रकारे आपण खत टाकलेलं आहे मित्रांनो. नमस्कार, धन्यवाद भाऊ. लाईक करा. हे अशा प्रकारे आपण खत टाकलेलं आहे कपाशीला. त्याचा आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघा. बोला. वरती 10 जण आहे, लाईक एकच आलेली आहे. बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला. बोला. वरती तिघ जण आहे, लाईक एकच आलेली आहे.
बोला मित्रांनो. शेतकरी राजा. अशा प्रकारे आपण खत टाकलेलं आहे. हे पहा, हे पहा, असं खत टाकलेलं आहे आपण. तर जरूर व्हिडिओ बघा, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती दिलेली आहे आम्ही सगळी, कसं काय होतं काय नाही. ते व्हिडिओ शेवटपर्यंत असा चांगला बघा. बोला. बोला मित्रांनो, वरती चौघ जण आहे, लाईक एकच आलेली आहे. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोडीचे बोला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर, नवीन मेंबरनी. बोला मित्रांनो, तुम्ही खत घातलं का तिसरा डोस? शेतकरी मित्रांनो सांगा कोणतं कोणतं घातलं, काय काय घातलं, त्याची कमेंट करा आम्हाला. आम्ही घातलेलं आहे, एक DAP घातलेला आहे, एक 20-20-0-13 आहे, तिथून नाही तर डबल एक तिसरं महाधन आहे. आम्ही तीन प्रकारचे खताचे पोते घातलेले. बोला, वरती सहा जण आहे, लाईक एकही आलेली नाही. कमेंट करा, लाईक करा शेतकरी असन तर.
बोला मित्रांनो, काय चाललंय काय नाही? आपली आता फक्त 5 मिनटं लाईव्ह राहिलेली आहे. लवकर या शेतकरी मित्रांनो, लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि दोन शब्द बोला. बोला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सांगा कपाशी कशी आहे कशी नाही कमेंटमध्ये. बोला मित्रांनो. आता 3च मिनटं लाईव्ह राहिलेली आहे. बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. वरती 5 जण आहे. बोला मित्रांनो, 3च लाईव्ह राहिलेली आहे आपली. आता आपली लाईव्ह संपणार आहे. या फटाफट फटाफट लाईव्हला बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, कमेंट करा आणि लाईक करा. बोला मित्रांनो, वरती 9 जण आहे.
बोला शेतकऱ्या संघ. कशी कपाशी कमेंटमध्ये सांगा आम्हाला. आम्ही त्याला खत टाकलेलं आहे आता. बोला. काही वेळामध्ये आपली लाईव्ह बंद होणार आहे. एकच मिनटं लाईव्ह राहिलेली आहे आपली. बोला, वरती चार जण आहे. शेतकऱ्या संघ दोन शब्द बोला, गोडीचे बोला. मित्रांनो, कळू द्या कुठून बोलता, काय बोलता तुम्ही. कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. या लवकर पटापटा पटापटा शेतकऱ्यासंग दोन शब्द बोलायला. आता काही वेळामध्ये, काही सेकंदामध्ये आपली लाईव्ह कट होणार आहे. भेटूया उद्या मग. सगळ्यांना माझ्याकडून नमस्कार. भेटूया उद्या ह्या टायमाला. सर्वांनी ह्या टायमाला या. बोला, वरती सहा जण. 1 मिनटं तुमच्यासाठी थांबतो. बोला लवकर पटापटा पटापटा. जय जवान जय किसान मित्रांनो.